बाबासाहेबांना नाही पाहिले बाई जात, 35 किलो अनाज मिळता ग शंभरात.
बाकी कोण नाही.
शाळेत भीम माझा कसा बाई दुडू दुडू जा, वर्गाच्या बाहेर बसून पुस्तक चाळू चाळू पा.
भीम ज्ञानाचा सागर सागर भरून घ्यावी घागर घागर. नमस्कार, मी अक्षय जाकल. स्वागत आहे आपलं Max Maharashtra मध्ये. या देशाला सक्षम लोकशाही देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांच्या अस्थिकलशावर चैत्य हे उभारण्यात आलं. पुढे या जागेला चैत्यभूमी म्हणून ओळखलं जातं. देशाच्या अनेक कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी अनुयायी इथे येत असतात. म्हणूनच नोव्हेंबर महिन्यापासून महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीला सुरुवात होते. तर त्याच तयारीचा आढावा घेण्यासाठी आज आपण आलोय दादरमधील चैत्यभूमीमध्ये. चला तर आपण दादर शिवाजी पार्क या मैदानामध्ये आलो आणि इथे जे लोक आहेत त्यांच्यासाठी इथे जेवणाची वगैरे व्यवस्था केली आहे. या लोकांसाठी इथे राहण्याची तसेच जेवणाची, माझ्या पाठीमागे बघता इथे जेवणाची वगैरे व्यवस्था केली. तर लोकांकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे यावरती. नाव काय आपलं,
माझं नाव जितेंद्र कांबळे.
कुठून आलं?
मी हिंदुस्थान पेट्रोलियम मध्ये काम करतो. All India HP SC ST welfare असोसिएशनचा मी चीफ सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे.
महापरिनिर्वाण दिनाची तयारी कशी चालू आहे?
महापरिनिर्वाण तयारी तुम्ही आज पाहत असाल. आज या ठिकाणी एवढे स्टॉल आहेत, पण आज फक्त HPCLचा HP सेवाचा स्टॉल या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. तर आम्ही दुपारी 2:30 वाजता ह्या ठिकाणी अन्नदान स्टार्ट केलंय. तर पुरी भाजी आणि पुलाव ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी मी वाटप करतोय. आणि उद्या 5 तारखेला सकाळी पोहे असतील 8 वाजता, त्यानंतर परत पुरी भाजी असेल, नंतर परत पुलाव असेल आणि नंतर जवळजवळ 2 लाखाची 2000 बाबासाहेबांची आणि करिअर डेव्हलपमेंटची बुक्स आहेत त्याचंही वाटप असेल. 6 तारखेला चिवडा, बिस्किट्स आणि बाबासाहेबांची पोस्टर आहेत त्याचंही आम्ही वाटप या ठिकाणी करतो.
आतापर्यंत किती लोकांचं इथे जेवण झालं तरी?
मला वाटतं 2:30 वाजल्यापासून बघता या ठिकाणी एवढा क्राऊड बघतो आपण या ठिकाणी, तर मला वाटतं कमीत कमी एक 10,000 लोक ते 15,000 लोकांचं आत्तापर्यंत वाटप झालंय. हे कंटिन्यू मात्र 8 ते 9 10 पर्यंत आमचं चालू असेल या ठिकाणी.
ही लाईन कधीपासून लागली तरी?
2 वाजून 30 मिनिटापासून ही लाईन चालू आहे, नॉनस्टॉप लाईन चालू आहे, अजून लाईन बंद नाही, अजून नॉनस्टॉप चालू आहे.
लोकांची कशी प्रतिक्रिया आहे यावरती?
लोकांची प्रतिक्रिया तुम्ही त्या लोकांकडे पाहत असाल, त्यांच्याकडे बघत असाल आणि त्यांच्या चेहऱ्याचा आनंद बघत असाल, कारण की त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी HPCL मुळे मिळाली आणि आम्हाला HPCLची मॅनेजमेंट सहकार्य असल्यामुळे आम्ही आजचा हा उपक्रम करू शकतो या ठिकाणी.
तुम्हाला हे काम करण्याची प्रेरणा कुठून मिळाली?
ते आम्हाला हे काम करण्याची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यातून आम्हाला मिळाली, त्यामुळे आम्ही हे कार्य करू शकतोय.
धन्यवाद, खूप चांगलं काम करताय.
धन्यवाद. जय भीम.
दिनाची तयारी कशी झाली?
तयारी पोलीस दलाकडे जी तयारी आहे तर ते बंदोबस्त सर्व योग्य प्रकारे आणि पूर्ण क्षमतेने लावण्यात आलेला आहे. येणाऱ्या सर्व अनुयायांना कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन होऊन त्यांना अभिवादन कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने होईल याकरता पोलीस प्रशासन सर्वतोपरी मदत करत आहेत आणि पोलीस दला पूर्ण कार्यक्षमतेने काम करत आहे.
अपेक्षापेक्षा या ठिकाणी भरपूर ठिकाणी आपण बघतोय गर्दी इथे पाहायला भेटते, तर त्याबद्दल तुमचा अनुभव कसा आहे?
माझा हा पहिलाच बंदोबस्त आहे, परंतु जो काही ब्रिफिंगच्या वेळेस अनुभव वगैरे ऐकलेला आहे ते 7 ते 8 लाख लोक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि प्रत्येक वेळेस प्रशासन, पोलीस प्रशासनच नाही तर प्रशासनाचे सर्व विभाग या ठिकाणी कोणत्या प्रकारचा त्रास न होता व्यवस्थितरित्या सुरक्षितपणे हा अभिवादनाचा कार्यक्रम पार पाडावा यासाठी पूर्ण क्षमतेने सर्वजण काम करत आहेत.
आतापर्यंत बघतोय लोकांची इथे येण्यासाठी तयारी वगैरे सुरुवात झाली, तर त्या लोकांची प्रतिक्रिया कशी आहे आता?
अद्यापपर्यंत तर लोकांची समाधानकारक प्रतिक्रिया आहे आणि यापुढेही त्याच पद्धतीने कामकाज केलं जाईल.
धन्यवाद. कुठून आलात?
मी मुंबई प्रदेशमध्येच काम करतो, बौद्धाचार्य आहे, या ठिकाणी व्यवस्थापकाचं काम करतो.
नाव काय आपलं?
भारत रणपिसे.
इथे चैत्यभूमीवरती येण्याचं कारण काय?
आज मी 3-4 वर्ष सेवा देण्याकरता या ठिकाणी असतो, उपस्थित असतो.
इथे काम करण्याची प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळाली?
येथील सर्वच भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जे अधिकारी आहेत त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही घडत गेलेलो आहे.
आमच्या पूर्वजा पिढ्यानं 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 पिढ्या आमचे एकच बाबा, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
नाव काय आपलं?
वनमाला सोमकुवर.
कुठून आलात?
सातारगाव.
सातारगाव.
हो.
किती वर्ष झाली या चैत्यभूमीवरती येत आहे?
खूप वर्ष झाले.
बाबासाहेबांबद्दल गाणं बोलाल का?
हो.
बोला ना.
हो. बाबासाहेबांना नाही पाहिली बाई जात, बाबासाहेबांना नाही पाहिली बाई जात. 35 किलो अनाज मिळता ग शंभरात, 35 किलो अनाज मिळता ग शंभरात. ज्याला त्याला लाभच लाभ, तरी पण तुमचे हो मन नाही साफ. ज्याला त्याला लाभच लाभ, तरी पण तुमचे मन नाही साफ. गहू तांदूळ मिळतं ग कंटोलात, गहू तांदूळ मिळतं ग कंटोलात. 35 किलो अनाज मिळता मा शंभरात, 35 किलो अनाज मिळता मा शंभरात. अरे कायदा कुणाचा फट कुणाचा, अरे कायदा कुणाचा अन फट कुणाचा, विचार करा मावल्यांनो आपल्या मनाचा. अरे कायदा कुणाचा न फट कुणाचा, विचार करा हो आपल्या मनाचा. शिदोरी बांधली संविधानात, बाई मी शिदोरी बांधली संविधानात. 35 किलो अनाज मिळता ग शंभरात, 35 किलो अनाज मिळता ग शंभरात. आधी भेटत नव्हती व पुरणाची पोळी, आता बांधली बाई शिल्यापची माळी. आधी भेटत नव्हती व पुरणाची पोळी, आता बांधली बाई शिल्यापची माळी. गीत वनमाला बाई गाऊन सांगतो सुरात, 35 किलो अनाज मिळता मा शंभरात, 35 किलो अनाज मिळता मा शंभरात. बाबासाहेबांना नाही पाहिली बाई जात, 35 किलो अनाज मिळता ग शंभरात. जय भीम.
जय भीम. नाव काय आपलं?
आम्रपाली अविनाश गवई.
कुठून आलात?
जानेफळ, बुलढाणा जिल्हा.
किती वर्ष झाली या चैत्यभूमीवरती येत आहे?
20 वर्ष आले.
बाबासाहेबांबद्दल काय एक गाणं बोलाल का?
हो.
बोला ना.
शाळेत भीम माझा कसा बाई दुडू दुडू जा, वर्गाच्या बाहेर बसून पुस्तक चाळू चाळू पा. शाळेत भीम माझा कसा बाई दुडू दुडू जा, वर्गाच्या बाहेर बसून पुस्तक चाळू चाळू पाय. शिक्षणासाठी भीमाने किती साहिले कष्ट, प्रश्नाला उत्तर देई भीमा गुरुजीला स्पष्ट. सुवर्णाची सारी मुले भीमाकडे टुकू टुकू पाय. सुवर्णाची सारी मुले भीमाकडे टुकू टुकू पाय. वर्गाच्या बाहेर बसून पुस्तक चाळू चाळू पाय. शिकताना शाळा जरी भीमा बाहेर राहिला, तरी माझ्या भीमाचा नंबर वर्गात पहिला. ज्ञानाचा सागर तो कसा बाई जुळू जुळुवा, वर्गाच्या बाहेर बसून पुस्तक चाळू चाळू पा. शूद्र म्हणून तेव्हा किती हिनवले भीमाला, शूद्र म्हणून तेव्हा किती हिनवले भीमाला. स्वाभिमानी भीमाच्या ते लागले मनाला. जिद्दीने शिकला भीम खरात हे गुणगान गा. वर्गाच्या बाहेर बसून पुस्तक चाळू चाळू पा. शाळेत भीम माझा कसा बाई दुडू दुडू जा, वर्गाच्या बाहेर बसून पुस्तक चाळू चाळू पाय. जय भीम.
मी राजपाल विष्णू वाघचौरे, राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड. मी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे.
किती वर्ष झाली चैत्यभूमीवरती येत आहे?
मी बघा ना, वयाच्या 22 वर्ष झालं.
मी चैत्यभूमीला येतो.
इथे येऊन कशासाठी, इथे कशासाठी येतात?
ज्ञान प्राप्त करण्यासाठी, बाबासाहेबाचं आणि गौतम बुद्ध आणि आपल्या बहुजन समाज बांधवांसाठी, सर्वांसाठी.
इथे येण्याची प्रेरणा कोणाकडून मिळते?
प्रेरणा बाबासाहेब. हा, आमचे फक्त बाबासाहेब, बाकी कोण नाही.
कधी आला तिकडे?
मी बघा ना, काल आलो मी.
आता राहायची वगैरे तुमची व्यवस्था?
राहायची व्यवस्था इथं शिवाजी पार्कला.
शिवाजी पार्क.
हा.
जेवण वगैरे सर्व इकडे?
हो, इकडेच.
आता जाणार कधी इकडून परत?
जाणार मी 8 तारखेला.
8 तारखेला इकडून निघणार.
हा. हा.
त्या प्रवासात काही थकवा वगैरे जाणवला का?
हो ना, जाणवलं. खूप गर्दी आहे ना.
हा का?
हा, खूप गर्दी आहे.
कुठलंही नेतृत्व नाही, कुठलंही औपचारिक निमंत्रण नाही, फक्त आणि फक्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवरती भीम अनुयायांचा सागर लोटतो. जगण्यासाठी एक वेगळीच ऊर्जा घेऊन ही गर्दी आल्या पावली आपल्या माघारी जाते. अक्षय जाकल, Max Maharashtra, मुंबई.